हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर परत एकदा आपलं मनापासून स्वागत आहे. आपल्या शरीरामध्ये सगळ्यात सायलेंटली काम करणारा अवयव आहे liver म्हणजेच यकृत. तो दररोज अब्जावधी केमिकल्सवर काम करत असतो आणि आपल्या शरीरातील ती एक केमिकल फॅक्टरीज आहे असं म्हणा ना. आजकाल लिव्हरच्या आजारांचं प्रमाण खूप वाढलेलं दिसून येत आहे आणि त्यासाठी liver detoxification साठी खूप मोठ्या जाहिराती चालू असतात. तर आज मी या सर्व गोष्टींवर प्रकाश टाकणार आहे. याबद्दल असणारे समज गैरसमज जे myths आपण म्हणतो ते काय आहेत ते आपण जाणून घेणार आहे. आणि यासाठी सर्वप्रथम लिव्हरचं आपल्या शरीरामध्ये काय योगदान आहे हे आपल्याला समजून घ्यावं लागणार आहे. liver हा आपल्या शरीरातला सर्वात मोठा अंतर्गत अवयव आहे आणि त्याचं वजन वन पॉईंट चार किलो इतकं आहे आणि तो आपल्या शरीरातल्या उजव्या बाजूला बरगड्यांच्या खाली कोपऱ्यामध्ये मोठा असा पसरलेला अवयव आहे. आधी मी सांगितल्याप्रमाणे हा आपल्या शरीरातला केमिकल फॅक्टरीप्रमाणे हा काम करतो. तर या लिव्हरची कार्य काय काय आहेत? सगळ्यात मोठं त्याचं कार्य आहे रक्त शुद्ध करणं. liver दररोज आपल्या रक्तातील टॉक्झिन्स बाहेर काढण्याचं काम करत असतो किंवा काही आपण जर औषधं घेत असू त्याचे काही टॉक्सिन्स आपल्या शरीरात गेले असतील तर ते सुद्धा बाहेर काढण्याचं काम liver करत असतं. म्हणजे सगळ्याच पदार्थांचं metabolism लिव्हरमध्ये होतं असं म्हणायला हरकत नाही. liver बाईल नावाचा एक एन्झाईम तयार करत असतं ज्याच्यामुळे आपल्याला पचनामध्ये ज्याच्यामुळे पचनामध्ये मदत होत असते. त्यामुळे अन्न पचनामध्ये लिव्हरचा खूप मोठा सहभाग असतो. त्याचबरोबर liver प्रोटीन्स आणि कोलेस्टेरॉलचं निर्माण करतो, ज्याच्यामुळे आपल्या शरीराला ऊर्जा मिळते आणि आपल्या पेशींची दुरुस्ती सुद्धा होते आणि नवीन पेशी सुद्धा निर्माण होतात. अशी ही महत्त्वाची कार्य liver करत असते.
आता जाणून घेऊया liver डिटॉक्सिफिकेशनच्या गैरसमजुती आणि सत्य काय आहेत.
गैरसमजूत नंबर एक किंवा मिथ नंबर एक की बाजारामध्ये ज्या पावडर्स किंवा आयुर्वेदिक औषधं मिळतात किंवा गोळ्या मिळतात त्याच्यामुळे liver detoxification होतं. या गोळ्यांमुळे liver तर स्वच्छ होतच, परंतु सगळे टॉक्सिन्स आपल्या शरीराबाहेर फेकल्या जातात अशा पद्धतीने जाहिरात केली जाते. तर हे सत्य आहे का? नाही, हे टोटली शंभर टक्के असत्य आहे, म्हणजे खोटं आहे.
तर मग सत्य काय आहे? तर liver हे निसर्गाने आपल्याला दिलेलं एक सुंदर फिल्टर मशीन आहे आपल्या शरीरातलं. ते स्वतःच त्याच्या एन्झाईम्सद्वारे ओळखून काढतं की आपल्या शरीरातले टॉक्सिन्स कोणते आहेत आणि या शरीराला ते हानिकारक आहेत का, आणि त्याला जर ते हानिकारक आढळले तर तो स्वतःहूनच त्याचं detoxification करतो आणि ती विषारी द्रव्य शरीराबाहेर काढण्याचं, रक्तातून वेगळं काढण्याचं तो काम करायला लागतो. त्यामुळे लिव्हरला अशा बाहेरून पावडर्स, गोळ्या किंवा आयुर्वेदिक काढे, चूर्ण किंवा चहा असं काहीही सप्लिमेंट्स देण्याची गरज नसते. इनफॅक्ट अशा काही गोळ्या, औषधं किंवा असे पावडर, आयुर्वेदिक काढे वगैरे असं घेतल्याने त्याला धोका होण्याची संभावना जास्त होते. नंबर दोन, liver detoxification ला किंवा liver स्वच्छ करण्यासाठी विशिष्ट डाएटची गरज असते. हे सत्य आहे का? नाही, हे पण असत्य आहे, पूर्णपणे हे खोटं आहे. तर सत्य काय आहे की असं काही लोक असे दावा करतात की किंवा विशिष्ट ज्युसेस घेतल्याने liver स्वच्छ होतं आणि त्याचे टॉक्सिन्स बाहेर पडतात. यामध्ये तीन दिवसाचा liver detoxification चा प्रोग्राम खूपच पॉप्युलर आहे. परंतु लिव्हरला चांगलं काम करण्यासाठी पोषक तत्वांची आवश्यकता असते, कुठल्याही विशिष्ट डाएटची नाही, आणि हे आपल्याला संतुलित आहारामधूनच मिळू शकतं. ज्यूस डाएट घेतल्याने तुम्हाला तात्पुरता ऊर्जा वाटू शकते, परंतु त्यांनी liver स्वच्छ होत नाही. जास्त दिवस तुम्ही ज्यूस डाएटवर राहिला तर त्याच्यामधनं तुम्हाला प्रोटीन्स मिळणार नाहीत, इनफ कार्बोहायड्रेट्स मिळणार नाही किंवा बाकी पोषण मूल्य त्याच्यामध्ये नसणार आहेत. त्यामुळे शरीराला जास्त अपाय होण्याचा आणि पर्यायाने लिव्हरला जास्त अपाय होण्याची शक्यता त्याच्यामध्ये जास्त आहे. किंवा गैरसमजूत नंबर तीन की liver स्वतःहून एकटं detoxification करू शकत नाही, त्याला बाहेरून आपल्या मदतीची गरज असते. तर हे खरं आहे का? नाही, हे खोटं आहे. तर सत्यता काय आहे की liver स्वतः इतका सक्षम ऑर्गन आहे. गैरसमजूत नंबर चार किंवा मिथ नंबर फोर, माझं डोकं दुखतंय, मला सतत थकवा जाणवतंय, याचा अर्थ माझं liver खराब झालंय आणि मला liver detoxification ची अगदी गरज आहे. ॲक्च्युली तुमचं जेव्हा डोकं दुखतं किंवा तुम्हाला थकवा जाणवतो याची भरपूर कारणं आहेत liver व्यतिरिक्त. ही लक्षणं तुमच्यामध्ये जर आढळून यायला लागली तर तुमच्या डॉक्टरांचा नक्की सल्ला घ्या. म्हणजे माझ्या माहितीतली अमेरिकेमधली एक इन्फ्लुएन्सर आहे, होती म्हणजे ती आता, तर ती कायम ज्युसेसवर राहत होती आणि अनफॉर्च्युनेटली तिचा मृत्यू झाला. कारण नुसते ज्यूसवर तुम्ही जर राहिला तर त्याच्यामधनं पूर्णपणे पोषण शरीराला मिळणं अशक्य आहे. पूर्ण व्हिटॅमिन्स, मिनरल्स, कार्बोहायड्रेट, प्रोटीन्स आपल्या शरीराला जी आवश्यकता आहे त्या गोष्टी तर रोज मिळायलाच हव्या.
त्यामुळे मनानेच liver detoxification चा प्रोग्राम आपण प्लीज करू नका. liver फंक्शन तपासण्यासाठी काही बेसिक ब्लड टेस्ट असतात, त्या आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने करून घ्या. आणि जर त्याच्यामध्ये काही लिव्हरचे प्रॉब्लेम्स आढळले तर मात्र डॉक्टरांच्या सल्ल्यानेच त्याची ट्रीटमेंट करा. तर आता पुढचा प्रश्न आहे की मग liver हेल्दी ठेवण्यासाठी काय करायला हवं? तर याच्या चार पाच स्टेप्स मी तुम्हाला सांगते आणि ह्या नेहमीच्या स्टेप्स आहेत ज्या हेल्दी लाईफस्टाईलसाठी वारंवार डॉक्टर्स तुम्हाला सांगत असतात. नंबर एक आहे, भरपूर पाणी प्या. दीड ते दोन लिटर पाणी दररोज पिल्या गेलं पाहिजे. संतुलित आहार घ्या, पौष्टिक आहार घ्या, त्यात प्रोटीन्सचा समावेश असला पाहिजे. फळभाज्या, पालेभाज्या याचा भरपूर वापर करा. फ्रूट्स खा, सीझनल फ्रूट्स खाणं अतिशय महत्त्वाचं आहे. नंबर तीन, रोज थोडासा व्यायाम करा. तसंच वजन नियंत्रणामध्ये ठेवा, वजन जास्त वाढू देऊ नका. रात्री भरपूर झोप घ्या. दोन मुद्दे मी याच्यामध्ये ऍड करू इच्छिते, ते म्हणजे मद्यपान टाळा. दारू लिव्हरसाठी अतिशय वाईट आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. आणि नंबर दोन, अनावश्यक औषधोपचार टाळा. तर फ्रेंड्स, लिव्हरची काळजी घेणं म्हणजे डिटॉक्स ड्रिंक्स घेणं किंवा डिटॉक्स पावडर्स घेणं किंवा डिटॉक्स डाएट्स घेणं हे नसून एक चांगली जीवनशैली अंगीकारणं हे आहे. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच पुढच्या एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत आपली काळजी.